नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड आवकाली 2 क्विंटल किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा अवकाली 15 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4575 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली 1600 क्विंटल किमान दर 4270 रुपये, कमाल दर 4745 रुपये, सर्वसाधारण दर 4565 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर अवकाली 70 क्विंटल किमान दर 4600 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. सोलापूर अवकाली 7 क्विंटल कमाल दर 4700 रुपये जात आहे.